कुगीर थांबा तु तुम्ही तिथं थांबा म्हण तुम्ही थांबा म्हणले ना तुम्ही थांबा म्हणले ना तुम्ही अग नाही मी एस पीला हे करील त्याचं काय तुम्ही तीन कार असून सुद्धा लबाड व्यक्ती व्यक्तिमत्त्व आहे तुम्ही वाल्मीकरारची माझी आईला इथं धमकी दिली पूजा दिली का नाही तुला धमकी आईये तुला धमकी दिली का नाही तुला दिली का नाही टाकलं नाही मला नाही हां काय काय म्हणायचं थे सर इंगुली मॅडम तुम्ही लाबाट बोलताय हा इंगुली मॅडम तुम्ही खोटं बोललाय हा लबाड अरे लबाड लबाड मारत जात नसता इतका मानसिक त्रास थांबा तुम्ही तिथंच थांबा तुम्ही तिथंच थांबा जातो साहेब हा मी नोटीस घेतो मी नोटीस घेतो तिथं माझी बायको गेली थांबा तुम्ही तिथं थांबा म्हणले ना तुम्ही थांबा म्हणले ना तुम्ही अंगावर नाही मी एस करीन त्याच काय नाही तुम्ही अजिबात ही करायच नाही सारखं सारखं ये तुम्ही खोटा गुन्हा का दाखल केला खेंदे साहेब मी ह्यांना होतो का तुम्ही होतो का मी नोटीस माझी आई घेईल माझी आई नो पूजा नोटीस घेईल नाही <muchas> नाही घेत आई माझी पाठीमागा नोटीस घ्यायला माझी आई पाठीमागा आहे नोटीस घेण्यासाठी नो तुम्ही सारखं मानसिक त्रास द्यायला लागला का द्यायला लागला मानसिक त्रास मॅडम तुमचं नाव काय आहे तुम्ही परवा दिवशी माझ्या घरात का शिरला माझ्या घरात शिरला माझ्या भावाच्या घरात हुकुमशाही आहे का हे हुकुमशा आहे का मॅडम मॅडम ही हुकुमशाही का नाही तुम्ही हुकुमशाही लावली एसपी साहेब आम्ही ह्या जिल्ह्यात जगायचे का मरायचे हे सांगा तुम्ही हे जाधवराव साहेब सातत्याने अन्याय करतात नोटीस द्यायला एवढं पोलीस पटक पथक आणायचं असतं का, पत्ते का? हा? हे की का जा आम्ही हो हल्ले केलेत का दहशतवादी आहे का हे आम्ही दहशतवादी आहे गा एवढे लोक घ्यायचे काय करायचं हो हे लोक हे बघा जगतार साहेब तुम्ही तिथे पंचनामाला होता मी मारलो होतो का हंडा मारलो होतो का जगतार साहेब तुम्ही बोला तुम्ही बोला इंगळे मॅडम हिंगोली मॅडम तुम्ही बोला आई तो त्यांनी वाचून दाखवले का वाचून दे हा इंगळे मॅडम थांबा दोन मिनिट इंगोली मॅडम इकडे बघा मॅडम इकडे बघा तुम्हाला रिक्वेस्ट करतो मी तुम्हाला जाधव जाधवराव तुम्हाला मारल होतो का आम्ही मारलो का का तुमच्या आयुष्यपथ तुमच्या शपथ तुमच्या वरती शपथ तुमच्या वरती शपथ जगतार साहेब यांना मी आदरून दिल ते स्वतः पडले होते हा खेंदे साहेब कुठे आहेत खेंदे साहेब खेंदे साहेब कुठे आहेत खेंदे साहेब खेंदे साहेब तुम्ही होता माझ्या भावानं तुमचे डोकं अंग बॉडी पूर्ण गार पाण्या चोडली त्याला नोटीस काढलं उलट्या काळजाची माणसं तुम्ही आणि अजून हे करता काय बोला की तुम्ही बोला कशासाठी नोटीस आहे इंग, इंगुले मॅडम वाचा तुम्ही वाचा तुम्ही आम्ही काय दरो टाकली का गुंड प्रवर्तीचे लोक आम्ही आम्हाला इथं जगायचं आहे का नाही इथं ही तुमचे हुकुमशाही आहे का साठी दिली त्या शेतामध्ये आमच्या फॉरेस्टच्या क्षेत्रामध्ये बाउंड्री सिमेंट किलरचं नुकसान केलं होतं आहे का आणि दगड आणि माती आणून टाकलेली आई हा उटुंग उभार हो आई आहे दगड माती आणून टाकलेली आहे तर त्या संदर्भात आम्ही यशवंत यादव यांना विचारलं होतं सचिन यादव यांना तुम्हाला यशवंत यादव उद्या खुलासा येईल डाम दगड आमचे कान आहे दोन मिनट मी मला माहितीये पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुरुस्त केलाय तुमच्या कर्म आईला माहिती येऊ नका तुम्ही तुम्ही लाभारा अधिकारी तीन तार असून तुम्ही आहे या आईथां आई तुम्ही तीन टार असून सुद्धा लबाड व्यक्तिमत्व आहे तुम्ही माझी करारची इथं धमकी दिली पूजा दिली का नाही तुला धमकी आई तुला धमकी दिली का नाही तुला दिली का नाहीये यायचं का ही चुकीच आहे ही चुकीच आहे समजा तुमची नोटीस द्यायला तुम्ही आहे ना एक माणूस येऊ शकत होता एक माणूस तुम्ही गावात यायचं इथं यायचे माझ्या अंगावर येत घे नोटीस घेऊ नोटीस इंगोली मॅडम इंगोली मॅडम मी बोलतो तुम्हाला थांबा इंगोली मॅडम जाधव साहेब टच केलं होय का नाही मी तुम्हाला माफ करतो मी बर माझी याबाहेर होती पोलीस स्टेशन मी बंधनकार राहील माझ्या घरी यायची तुमची याची गरज का होती थांब थांब इंगळे मॅडम तुमची याची गरज काय सोबत एक सुद्धा वाला नव्हता तुम्ही मोबाईल नेलो मोबाईल हातातला इसकोन नेला त्या माझ्या भावाच्या घरात तुम्ही का शिरला हिंगळे मॅडम इंगळे मॅडम इंगळे मॅडम कुत्र मॅडम इंगळे मॅडम तुम्ही त्या घरात का शिरला त्यांच्या घरात का शिरला तुम्ही नोटीस द्यायला तुम्ही कोण वन पाल ना आमच्या भागातलं कोण आहे वन रक्षक तुम्ही नोटीस घेऊन येऊ शकत होता एकटा माणूस आम्ही क्रिमिनल लोक आहे का डाकू लोक आहे का आम्ही तुम्ही एवढी फोज फटका घेऊन का आला दशेतीचं वातावरण निर्माण करता तुम्ही तुम्ही दशेतीचं वातावरण आम्हाला असं करा एक रोगरच्या बाटल्या आणा पावडा होईल हो काय नाव तुमचं थांबा दाजी थांबा तुमचं नाव काय तुम्ही ती दिवशी मला व्हिडिओ बंद कर म्हणला मी व्हिडिओ बंद केला असता या माणसानं मला मारून टाकले म्हणून माझ्या गुन्हा केला असता आई नेसला माझा पुरावा राहिला ही लक्षात राहा तुमची मिसेज ना सोलापूरला विचरा ही चालतं का म्हणा चालतं विचरा ना तुम्ही साहेब हो तुम्ही थांबा कोणते जाधव द्या इकडं साऊंड ओपन करा हॅलो हा बोला साहेब त्यांना जाधव साहेब नमस्कार मी सचिन यादव बोलतोय हो। तुम्ही कुठून बोलताय बोलता सर पी एस साई जाधव चौकी मोहोद चौकी पी एस आय बोलताय का बर नोटीस द्यायला किती लोक येतात हा मी कुठाने करत नाही तुमचे अधिकारी कुठाने करतात सर माझी आई फास्ट घ्यायची वेळ आली आम्हाला मरायची वेळ आली मरायची या अधिकाऱ्याला मी हात न लावता पडला याला माझ्या भावा जर मोबाईल माझा हात माझ्या भावाने पूर्ण बॉडी पुसून घेतली नोटीस घेतलेली आहे पण हे मक्तेदारी आहे ना याचा आदो साहेबाची चालू द्यायची नाही आमचा जिल्हा वाल्मी करारचा नाही ऐका वाल्मी करारचा आमचा जिल्हा नाही इथं परळी होऊ देणार नाही मी आम्ही महाराष्ट्रातल्या चळवळीचा सांगोलाय तुम्ही काय व्हिडिओ करता पुन्हा विचारून केला आमच्या बायकांचे फोटो काढून नेता तुम्ही त्यांच्या नोटीस घेतली पण पोच देत नाही कोण देत नाही पोच हिंगळे मॅडम दाखवला हिंगळे मॅडम व्हिडिओ वगैरे चालू काढायचा कामात पण अडथळा नाही हो करा तुम्ही करा काय ठीक आहे चालेल तुम्ही ये, ये माणूस आलास्ता मला ठीक आहे ही नोटीस रोज एक रात गेली नोटीस विषय आहो साहेब ऐका ही नोटीस आला मी खुलासा देतो पण ही तीन स्टार आय पी एस क्लास चा अधिकारी आहे लाबाड लाबाड़। यांना विचारा ह्या इंगोलेला विचारा ह्या खेंद विचारा ह्या जगतापला विचारा या माऊलीला मी हात लावला होता का हात लावला होता एवढे विचारा पोलीस स्टेशनला माझ्या एफआयआर दाखल केली आज पाच दहा वर्ष तिथे का वळवायची उत्तर द्या जाधव साहेब जाधव साहेब तुम्ही मला उत्तर द्या माझ्या दाखल केली मी ढकलेलं नाही थांबा या थांबा मॅडम मॅडम तुम्हाला ढकल तुम्हाला ढकललं तुम्हाला का या व्यक्ती त्यांना ढकललेलं नाही जाधव साहेब तुम्हाला मी ढकललं नाही माझ्यावर काय आरोप केला माझ्यावर आरोप का केला पोलीस पोलीस स्टेशनला माझ्या एफ आय दाखल काय केली सांगा एफ आय का दाखल केली एफ आय दाखल केली मी ढकललेलं नाही तुम्ही बोलवा तुम्ही जगत साहेब जगताप साहेब मी ह्यांना ढकल होतो का सांगा ढकल होत ढकल का शेंदे साहेब शेंदे साहेब तुम्ही सिनियर आहे ह्या माणसाला बेवर तिला हात लावत सांगा नाही येऊन मग मी समज करणार आहे मी समज करणार आहे आमच्या वर करत हा ही वाल्मिक व्यक्तिमत्व ही सांगोच करा निघाले परळी बघा गा हे जाधवराव हे बघा अतिशय लहान माणूस व्यक्तिमत्व लोकांना त्रास देणारा माणूस म्हणजे ही जाधवात विचारा हि तर खेंदे साहेब हे तर जगताबाई नोटीस हे बघा गाडी नंबर हा हा तुम्ही गुन्हा का दाखल केला तुम्ही गुन्हा दाखल का केला हे सांगा मला घाल बारा तू घाल गाडी अंगावर घाल माझ्या अंगावर माझ्या अंगावर गाडी का घालायची अरे काय दादागिरी ही दादागिरी झाली ही दादागिरी झाली जातो साहेब तुम्ही लबाड बोलला तुम्ही लबाड बोलला हा हा तुझा काय संबंध आहे व्हिडियो बनवायचा आम्हाला इथं लबाड बोलायला लावा लागल का हे जगा हे मी ढकललो का ह्या माणसाला मी ढकललो तर का लबाड बोलायचं ही माणसं ही माणसाने खरं बोलायचं ए जाद साहेब तुम्ही खरं सांगा मी तुमच्या अंगाला हात लावलं तुम्ही टाकलो नाही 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 मी ढकललेला नाही हा